pune सोलापूर महामार्गावर टेंभुर्णी जवळ पंढरपूर बायपास वेणेगाव शेजारी अपघात, दोन मोटरसायकलस्वार जागीच ठार. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास तिहेरी अपघात घडला. यात दोन मोटरसायकलवाले कंटेनरच्या जोरदार धडकेने जागीच ठार झाले असून हा अपघात एवढा विचित्र होता की एक मोटरसायकल स्वाराचा जागीच चेंदामेंदा झाला आहे, तर दुसरा कंटेनरच्या साईडला जाऊन अडकला. या अपघातामुळे पुणे सोलापूर हायवेवर बराच वेळ ट्रॅफिक जाम पाहायला मिळालं. पुण्यावरून सोलापूरकडे जात असताना कंटेनर नंबर KA 35 D 2976 Pandharpur bypass वळणाजवळ आले असता विरुद्ध दिशेने आलेली कारगाडी वाचवण्यासाठी कंटेनरने साईडला उभ्या असलेल्या दोन मोटारसायकल स्वारांना जोरदार धडक दिल्याने सोलापूरहून पुण्याकडे जाणारी मोटारसायकल नंबर MH 12 EK 9773 या मोटारसायकल स्वाराचा मोटारसायकल सहित चेंदामेंदा झाला आहे, तर दुसरा मोटारसायकल स्वार सोलापूर हायवेवरून त्याला साईड पट्टीने 50 फूट फरफडत नेले. दोन्ही मोटारसायकल स्वार जागीच ठार झाले असून त्यांची अद्याप ओळख पटली नसून ते पुण्याच्या दिशेने चालले असल्याचं तेथील हॉटेल चालकानं सांगितलंय. या घटनेची खबर कळताच टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे सर्व ट्रॅफिक पोलीस व टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे सर्व स्टाफ व पोलीस निरीक्षक नारायण पवार हे सर्व घटनास्थळी दाखल झाले. मृतांची अद्याप तरी ओळख पटली नसून त्यांना टेंभुर्णी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले असून पुढील तपास पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.